चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना जय हिंद. ठीक आहे, चला अत्यंत महत्वाचा त्या ठिकाणी BMC ची जाहिरात, तुम्हाला अनेक वेळा सांगितलं तुम्ही BMC ची जाहिरात येणार आहे. ठीक आहे, तर तुमची जाहिरात प्रसिद्ध झाली, एक अठराशे शेहेचाळीस जागांची जाहिरात प्रसिद्ध झाली. सर्वची सर्व जागा लिपिक पदाच्या आहे, म्हणजे क्लार्क पदाच्या संपूर्ण जागा आहेत अठराशे शेहेचाळीस. तुमचा पगार किती आहे तर तुमचं बेसिक पेमेंट पंचवीस हजार पाचशे आहे ते एक्क्याऐंशी हजार शंभरापर्यंत. तुम्हाला भरती जी आहे नोकरी करायची BMC म्हणजे महानगरपालिका मुंबई, बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये याची जाहिरात आहे. तुम्ही नोकरी लागल्यानंतर तुम्हाला तिथंच नोकरी करायची. आता कळले? आता येऊया सविस्तर संपूर्ण डिटेल या व्हिडिओच्या माध्यमातून. टोटल जागा तुमच्या क्लार्क पदाच्या आहेत अठराशे शेहेचाळीस. जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. उद्यापासून फॉर्म भरायला सुरुवात होत आहे. आज तुमची जाहिरात एकोणावीस तारखेला रक्षाबंधनाच्या दिवशी जाहीर झालेली आहे. उद्या त्या ठिकाणी वीस तारखेला ही जी जाहिरात आहे फॉर्म भरायला तुमची सुरुवात झाली आहे. शेवट तारीख किती आहे काय ते सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहे, काळजी करू नका, डिटेल घ्या. आणि ही सर्वात शेवटची जाहिरात आहे, पुन्हा कोणती जाहिरात येईल सांगता येणं अत्यंत कठीण आहे. सध्या विधानसभा आहे, ठीक आहे, त्या संदर्भात सांगतो ही BMC ची जाहिरात खूप खूप त्या ठिकाणी पाठपुरावा केल्यानंतर ही जाहिरात आलेली आहे. आणि जाहिरात आली तर अठराशे शेहेचाळीस खूप मोठी जागा आहे, खूप मोठ्या जागा झाल्या. सर्व जागा तुमच्या फक्त आणि फक्त लिपिक पदाच्या म्हणजे क्लार्क पदाच्या आहे. आणि याचं पेमेंट बघा, तुम्ही जर पाहिलं असेल तर साधारणतः इतर लिपिक पदाचं पेमेंट तुमचं असतं एकोणावीसशे पासून. याचं तुमचं पेमेंट सुरुवातीला बेसिक आहे पंचवीस हजार पाचशे पासून ते एक्क्याऐंशी हजार शेवटपर्यंत. आणि शेवटची जाहिरात आहे, पुन्हा BMC ची जाहिरात येणार नाही क्लार्कची. त्यामुळे संधीचं सोनं सर्व मित्रांनो, ताईंनो, दादांनो करून घ्या. आता याचा सिलेबस काय, तर तुमचा जो सरळ सेवेचा सिलेबस आहे तोच सिलेबस आहे, बाहेरचं काहीच नाही. फक्त यात काही तुम्हाला जर BMC जाहिरात किंवा BMC मध्ये लिपिक जर व्हायचं असेल तर दोन विषय टॅकल महत्वाचे करावे लागतील. ठीक आहे, कसे करायचे ते पण या संदर्भात घेणार. पहिला म्हणजे घेतोय मी संपूर्ण डिटेल तुम्हाला वन बाय वन घेतोय. पहिले आपण जागा बघूया, कास्ट वाईज किती जागा, कोणत्या कोणाला किती जागा आहे ते पण घेऊया. त्याचबरोबर तुम्ही शिक्षक भरती तयारी करत असतात त्याची सुद्धा टीईटी ची बॅच आहे ती पण जॉईन करा. किती जागा कळाल्या तुम्हाला अठराशे शेहेचाळीस. आता वन बाय कास्ट नुसार तुमच्या जागा किती आहेत ते पण या ठिकाणी पाहूया. ठीक आहे, ते पाहण्या अगोदर इंग्रजीचे काही प्रश्न आहेत, एक पंचवीस प्रश्न हा पॅटर्न तुमचा संपूर्ण इंग्रजीच्या प्रश्नाचा आहे. आणि याची सुद्धा आपण त्या ठिकाणी टेस्ट सिरीज तुमची BMC ठरवली आहे. फक्त एकशे एकोणपन्नास रुपये फीस ठेवली, फक्त एक एकशे एकोणपन्नास फीस. त्यामध्ये तुमचं मराठी व्याकरण, इंग्रजीचं पूर्ण व्याकरण, त्याच्यात आलेले प्रश्न आतापर्यंत टीसीएस आयबीपीएस ने घेतलेले सर्व प्रश्न, इंग्रजीचं सुद्धा महत्वाचं, इंग्रजीला तुम्हाला आउट ऑफ जर मार्क घ्यायचा असेल तर हे चॅप्टर आहेत. या चॅप्टर तुम्हाला आतापर्यंत आयबीपीएस टीसीएस ने विचारलेले यावरती क्वेश्चन आपण घेतलेले आहेत. ह्या तुम्हाला टेस्ट सिरीज मध्ये मिळून जाते संपूर्ण.
सेपरेट आहे. गणित बुद्धिमत्ता आतापर्यंत क्वेश्चन असतात, टेस्ट सिरीज त्याचं विश्लेषण सुद्धा असतं आणि सामान्य झाले का, एवढंच आहे. आता ह्या तुमच्या जागा आहे एकंदरीत. चला टायपिंग लागते का सर, सगळं सांगतो, काळजी करू नका, सर्व डिटेल घेतो त्या ठिकाणी. साईनाथ तेलंगू, ठीक आहे. चला अमोल जोशीची काय कमेंट आहे घेतोय, तुमची पण कमेंट मी सर्वांचे. काय जोशी वेबसाईटवर पंचावन्न लाख फॉर्म आहेत आणि शहात्तर हजार पाचशे अडुसष्ट म्हणजे काहीतरी बाकीचे किंवा होतील. सर अमोल जोशी काय म्हणता काय कळत नाही, एकदा पुन्हा सांगा. चला कमेंट घ्या. बघा उपलब्ध जे रिक्त पद आहे टोटल जर पाहिलं तुमचं तर अठराशे शेहेचाळीस. किती जागा बाबांनो, अठराशे शेहेचाळीस टोटल तुमच्या एकूण जागा आहेत अठराशे शेहेचाळीस. आता त्याचा आढावा इथं घेतलाय, बाकी मग तुमच्या कास्ट वाईज जागा घेतोय. टोटल जागा किती तुमच्या अठराशे शेहेचाळीस इथं लिहितोय, अठराशे शेहेचाळीस टोटल जागा. आता तुमच्या कास्ट नुसार जागा पाहूया आपण, ठीक आहे. त्याच्यामध्ये खुल्यासाठी अराखीव जागा किती आहेत तर पाचशे सहा जागा आहेत. किती आहे? पाचशे सहा. सामाजिक आणि शैक्षणिक मागास वर्ग म्हणजे त्या ठिकाणी आता एसईबीसी आहेत तर त्या सुद्धा जागा आल्या. इथं बघा एस सी बी सी लिहितो इथं, ठीक आहे. आणि याचं जर एसईबीसी जर आरक्षण गेलं तर पुन्हा मागच्या वेळेस सारखं या पोरांची परेशानी होईल. आर्थिक दुर्बल घटक अर्थात ईडब्ल्यू एस, इथं ईडब्ल्यू एस लिहितोय. एसईबीसी किती एकशे पंच्याऐंशी, ईडब्ल्यू एस किती एकशे पंच्याऐंशी. इतर मागासवर्ग यादी अर्थात ओबीसी किती जागा आहे बाबांनो चारशे बावन्न. विमाप्र किती शेहेचाळीस, बजट एनटीडी अडोतीस, एनटीसी एकोणचाळीस, एनटीबी चोपन्न, विजयच्या एकोणपन्नास, अजा अनुसूचित जमाती म्हणजे एस टी कास्ट एकशे पन्नास, अनुसूचित जाती म्हणजे एस सी कास्ट एकशे बेचाळीस. ह्या तुमच्या कास्ट वाईज जागा आहेत. बीएमसीच्या बीएमसी क्लार्क टोटल जागा किती आहेत अठराशे शेहेचाळीस केवळ क्लार्कच्या जागा आहे. आता सविस्तर तुमच्या कास्ट वाईज जागा बघूया. हे तुमचं झालं एकंदरीत जागा. आता समांतर आरक्षणाचं जागा म्हणजे बघा सर्वसाधारण जागा, त्यात महिलांच्या जागा किती आहेत, त्यात माजी सैनिक किती आहेत, प्रकल्पाच्या किती जागा आहेत, भूकंपग्रस्ताच्या किती आहेत, खेळाडू किती आहेत, अंशकालीन पदवीधर बेरोजगार जे आहेत, सुशिक्षित बेरोजगार दहा टक्के त्यांच्या जागा किती आहेत आणि एकूण टोटल जागा आणि अनाथ मुलासाठी एक टक्के राखीव जागा आहे. या पदाच्या टोटल अठरा जागा ह्या अनाथ मुलांसाठी राखीव ठेवलेल्या आहेत. त्यांना अनाथ मुलं शक्यतो भेटत नाहीत, ह्या जागा तुमच्या वेटिंग राहतात. आता सर्वसाधारण म्हटलं तर आजासाठी सत्तेचाळीस जागा आहे, अजासाठी अठ्ठेचाळीस आहेत, त्याच्यानंतर विजयसाठी सतरा आहेत, भज ब साठी एन टी बी अठरा आहेत, एन टी सी बारा आहेत, एन टी डी बारा आहेत, विमापर एस बी सी पंधरा आहेत, ओबीसी एकशे अठ्ठेचाळीस आहे, ईडब्ल्यू एस साठ आहेत, एसईबीसी साठ आहेत आणि खुल्यासाठी सदुसष्ट आहे सर्वसाधारण. आता त्याच्यामध्ये मग महिलांच्या जागा किती आहेत काय, ठीक आहे, एकूण टोटल तुमच्या जागा संख्या या अशा प्रकारे. आता महिलांच्या तीस टक्के जागा प्रत्येक ते आजामध्ये म्हणजे एस सी मध्ये त्रेचाळीस आहेत, एस टी मध्ये पंचेचाळीस आहेत, विजयला पंधरा आहे. ते संपूर्ण ही जी जाहिरात आहे आपला गोविंद नवल सर नावाचा जो टेलिग्रामचा ग्रुप आहे. टायपिंग लागते का? तर हो, टायपिंग लागते साईनाथ, सांगतो एकदा. सर टीईटी ची मला पेपर एक गणितची बॅच लावायची आहे, होती, फीस किती आहे? बघा सध्या आपण टेस्ट सिरीज सुरू केलेली आहे टीईटी ची आणि त्या त्याप्रमाणे काय करा तुम्ही अपडेट समोर घेतलं एकदा टीईटी वाले, एक सेकंड कुठे टीईटीचं हे पण घेतोय आणि टीईटी चे कमेंट आली म्हणून टीईटी वाल्यासाठी सांगतोय. बघा तुमचं टीईटी संपूर्ण गणित पेपर एक असेल, बघा गणित तुमचं एक ते पाच ला सुद्धा गणित आहे आणि तुम्ही सहावी ते आठवीला सुद्धा गणित, सायन्स आणि मॅथ आहे. तर ही टेस्ट सिरीज घ्या, यात तुम्हाला संपूर्ण पेपर आहे, त्या पेपरचं प्रत्येक प्रश्नाचं विश्लेषण दिलंय आणि तेच पेपर तुम्हाला मी व्हिडिओ स्वरूपात देणार आहे. त्यामुळे दोनशे नव्याण्णव ची बॅच आहे, ज्यांनी कमेंट केली आता बनसोडे, तर ही आपले त्या ठिकाणी टेस्ट सिरीज घेऊन टाका. दोनशे नव्याण्णव टेस्ट सिरीज मध्ये जा, आपलं ऍप आहे, ऍप त्या ठिकाणी ओपन करून घ्या. आणि यासोबत तुमचं जीएमसी, आता बीएमसी ला सुद्धा जे जे बीएमसी ची तयारी करणार आहेत, बघा बीएमसी तयारी करणार, यात तुम्हाला संपूर्ण विषय क्लिअर केले. या तुमचा मराठी आहे, इंग्रजी आहे, गणित बुद्धिमत्ता आहे आणि जीएस सुद्धा आहे. आणि त्या प्रत्येक प्रश्नाचं तुम्हाला खूप मोठ्या प्रमाणात विश्लेषण दिलं आणि तेच तुम्हाला व्हिडिओ स्वरूपात सुद्धा मिळणार आहे. आणि फीस फक्त एवढी कमी कशामुळे ठेवली की सर्व ग्रामीण भागातले मुलं आहेत आणि मला माहिती आहे स्पर्धा परीक्षा करायला, त्यामुळेच कमी फीस ठेवलेली आहे, फक्त दोनशे नव्याण्णव. आणि जर तुम्हाला बीएमसी ची बॅच घ्यायची असेल तर बीएमसी ची बॅच फक्त म्हणजे टेस्ट सिरीज आहे एकशे एकोणपन्नास रुपयामध्ये. सेम प्रश्न असणार आहेत, त्यामध्ये काही फरक असणार नाही. ठीक आहे, चला नमस्कार नमस्कार. ओके, जालना महानगरपालिका भरती होणार आहे का? योगेश कांबळे ही शेवटची भरती आहे मनपाची, बीएमसी मनपाची शेवटची भरती अठराशे शेहेचाळीस आहे. जालना महानगरपालिकेत सुद्धा जागा येणार आहे, पण त्याच्या जागा या ऑगस्ट मध्ये नाही तर पुढच्या सप्टेंबर महिन्यात येण्याचे मोठे चान्सेस, कारण जालना मनपामध्ये सुद्धा एवढ्या याच्यापेक्षा जास्त जागा रिक्त आहेत, त्या सुद्धा जागा होणार आहे. सतीश परीक्षा याची आयबीपीएस घेणार आहे, बीएमसी ची परीक्षा आयबीपीएस घेणार आहे, शक्यता आहे, अजून कन्फर्म माहिती नाहीये, त्याची जाहिरात आलेली आहे, सांगतोय. वन खात्यात जागा येणार आहेत का सर? हो, साईनाथ त्याच्या पण येणार आहेत. तर टायपिंग सर्टिफिकेट अगोदर लागेल का गणेश? याला टायपिंग तुमचं अगोदर लागतं बरं का, परंतु तुमची जी टायपिंग टेस्ट आहे ती होणार नाही, टायपिंग टेस्ट होणार नाही. दारूबंदी ग्राउंड पोलीस कधी बोलणार आहे? साईनाथ सांगतो. चला सर, नोकरीचं ठिकाण कुठं असणार आहे? बनसोडे याचं नोकरीचं ठिकाण तुमचं मुंबईच्या बाहेर नाही, फक्त मुंबई. आणि पेमेंट चांगलं आहे तिथं तुम्हाला बेसिक पंचवीस हजार पाचशे आहे. ठीक आहे, पंचवीस हजार पाचशे तुमचं पेमेंट बेसिक, याचा अर्थ तुम्हाला तलाठीचा ग्रेड पे तिथं येऊन जातो, तलाठीला जे पेमेंट आहे ते तुम्हाला इथे मिळून जातं.
नागपूर महानगर भरती केव्हा होणार आहे? चला घेतोय. नागपूर टायपिंग लागतंय, इंग्रजी फोर्टी, इंग्रजी थर्टी, मराठी लागतंय. मुंबई बाहेरील प्रकल्पग्रस्त चालतं चालतं ना? मुंबई बाहेरील म्हणजे तुम्ही महाराष्ट्र राज्यातलं प्रकल्पग्रस्त चालतं कुठलं बी, जागा महाराष्ट्राच्या आहेत, मुंबई महाराष्ट्राच्या बाहेर आहे का बाबांनो? त्या जागा फक्त मुंबई मनपाच्या आहेत, महाराष्ट्राचे रहिवासी तुमचं प्रकल्प महाराष्ट्रात लागणार भाऊ. चला सर, टायपिंग सर्टिफिकेट अगोदर लागतं का? तर हो, अगोदर तुमचं टायपिंग लागणार आहे. प्रकल्पग्रस्त चालतं का? तर चालतं ना बाबा, प्रकल्प जागा आहेत ना, तुम्हाला दाखवतो कुठे गेलं ते जागा जाहिरात. चला एक सेकंड, प्रकल्प तेच तर सांगतो मी, प्रकल्पाच्या सुद्धा जागा आहेत. दिसतं का इथं बाबांनो? काय दिले? दोन टक्के प्रकल्प, पाच भूकंपग्रस्त पाच टक्के प्रकल्प, प्रकल्पवाल्याच्या तुमच्या जागा आहेत. कास्ट वाईज एस एस सी च्या जागा सात आहेत, एस टीच्या आठ आहेत, विजाच्या दोन आहेत, भजबच्या तीन आहेत, एन टी सीच्या दोन आहेत, एन टी डीच्या दोन आहेत, विमाप्रच्या एसबीसीच्या दोन आहेत, ओबीसीच्या तेवीस जागा आहेत. कोणाला? प्रकल्पग्रस्त वाल्यांसाठी. ईडब्ल्यू च्या नऊ जागा आहेत आणि एससीबीसीच्या नऊ जागा आहेत आणि ओपन साठी पंचवीस जागा आहेत. अशा टोटल तुमच्या प्रकल्पग्रस्ताच्या बावन्न जागा आहेत, सॉरी ब्याण्णव जागा आहेत. ठीक आहे. हा, आणि तुम्ही आजच्या दिवस तुम्हाला ही जी फीस ठेवली आहे मी, फक्त आजच्या दिवस तुम्हाला एकशे एकोणपन्नास रुपये, म्हणजे उद्याचे दिवस एकशे एकोणपन्नास फीस आहे, ज्याची फीस तुमची दोनशे नव्याण्णव परवा दिवशी होणार आहे. ज्यांना बीएमसी तयारी करायची असेल आतापासून तयारी करा, मनापासून तयारी करा. तुमचं कुठल्याच परीक्षेला काम झालं नसेल तर बीएमसी वर लक्ष द्या. बाकी तुमचं मराठी व्यवस्थित आहे, सामान्य व्यवस्थित, तुम्हाला इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता व्यवस्थित करायचंय आणि सेम आयबीपीएस पॅटर्न नुसार आपण संपूर्ण त्या ठिकाणी घेणार. इंग्रजीचं सुद्धा तुम्हाला हे जे चॅप्टर सांगितले बघा, घेतोय मी संपूर्ण. इंग्रजीचे जे चॅप्टर आहेत पंचवीस प्रश्न आहेत, तुम्हाला पंचवीस प्रश्न या चॅप्टरच्या बाहेरचा एकही प्रश्न नाही. आणि हे जे चॅप्टर घेतलेले आपण एक पंधरा चॅप्टर घेतलेले आहेत, या पंधरा चॅप्टर तुमचा आयबीपीएस ने विचारलेले क्वेश्चन, टीसीएस ने विचारलेले क्वेश्चन, आतापर्यंत ज्या काही एक्झाम झाल्या त्या एक्झामला या प्रत्येक चॅप्टरवर विचारलेले क्वेश्चन साधारणतः खूप मोठ्या प्रमाणात एका आर्टिकलचा विषय केला नाही आर्टिकल, तर या आर्टिकलवर नुसते तीनशे क्वेश्चन आहेत. किती क्वेश्चन आहेत? तीनशे क्वेश्चन आतापर्यंत विचारलेले, ते आपण सर्व सविस्तर या ठिकाणी घेतलेले आहे. पेपर तुमचा आयबीपीएस घेणार आता घेतोय बघा थोडस, त्यामध्ये तुमच्या सर्व जागा आहेत. तर गोविंद नवल सर नावाचा टेलिग्रामचा ग्रुप जॉईन करा. आपलं श्री अकॅडमी नावाचं ऍप आहे, ज्याची मी ऑलरेडी डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिली आहे. लिंकला जाऊन ते ऍप सुद्धा ताईंनो दादांनो डाउनलोड करून घ्या. जर तुम्हाला बीएमसी मध्ये क्लार्क पदासाठी लागायचं असेल तरच, अन्यथा आवश्यकता अजिबात नाही. ठीक आहे. अंशकालीन वाल्याच्या जागा आहेत बघा, अंशकालीन पदवीधरच्या जागा एकशे शहाऐंशी आहेत आणि या एकशे शहाऐंशी जागा भरत नाहीत कारण अंशकालीन त्यांना भेटत नाहीत. मग या रिक्त राहिलेल्या जागा तुमच्या प्रत्येक कास्टनुसार त्यांच्या जनरल मध्ये जागा जातात. ठीक आहे. आता याच्यानंतर बघा इकडं मुंबई महानगरपालिकेत कार्यकारी सहाय्यक, ज्याचं नाव लिपिक आहे त्याचं नाव आता काय केलं त्याने, कार्यकारी सहाय्यक. ही जी जाहिरात आहे ही जाहिरात तुमची कार्यकारी सहाय्यकची जाहिरात आहे, याचं आपण त्याला लिपिक म्हणतो, त्याचं नाव चेंज केले कार्यकारी सहाय्यक. या संवर्गामध्ये टोटल एक हजार आठशे शेहेचाळीस जागा आहे ज्या सरळ सेवेने भरण्याची प्रक्रिया राबवण्यात येत आहे. या जागांसाठी पात्रताधारक उमेदवाराकडून दिनांक म्हणजे उद्यापासून वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून ऑनलाईन तुम्हाला अर्ज भरायचे आहेत. कधीपर्यंत? वीस ऑगस्ट ते नऊ सप्टेंबर. शेवटची तारीख किती आहे त्याची फॉर्म भरण्याची? नऊ सप्टेंबर पर्यंत तुम्हाला शेवटी आहे, फॉर्म भरू शकतात. बांधकाम कामगार योजनेचा व्हिडिओ बनावो किंवा तुषार घेतोय घेतो त्याच्यावर सुद्धा व्हिडिओ घेतो, काळजी करू नका. बांधकाम वाल्याचा सुद्धा व्हिडिओ घेणार आहे. चला, टायपिंग नसेल तर फॉर्म भरू शकतो का? रोहिणी सांगतो त्या ठिकाणी, शेवटपर्यंत पहा. शक्यता तुम्हाला टायपिंग कंपल्सरी आहे, ठीक आहे. आणि तुम्हाला सुद्धा ही जाहिरात पाहिजे असेल तर बघा W dot M C G M dot G O V dot in या वेबसाईटला जा, इथे तुम्हाला सविस्तर जी जाहिरात आहे ती जाहिरात सुद्धा मिळून जाईल. टोटल बघा गट क चं पद आहे, परंतु याचं पेमेंट तुमचं तलाठी लेवलचं पेमेंट आहे. तुम्हाला मॅट्रिक्स एम पंधरा नुसार पेमेंट भेटणार आहे. एक बेसिक तुमचं पेमेंट पंचवीस हजार पाचशे. आता हे पंचवीस हजार पाचशे मध्ये तुमचे जे काही भत्ते असतात, ठीक आहे, टीएडीए वेतन असतं, ते संपूर्ण सोडून फक्त बेसिक पंचवीस हजार पाचशे आहे, ते एक्क्याऐंशी हजार शंभरापर्यंत तुमचं पेमेंट असणार आहे. ठीक आहे, पदनाम तुमचं लिपिक होतं त्याला सोडून केलेलं आहे. अठराशे शेहेचाळीस तुमचे एकूण त्या ठिकाणी पद आहे. आता बघा बृहन्मुंबई महानगरपालिकात विविध खाते दिसते का? बृहन्मुंबई महानगरपालिका सामान्य प्रशासन विभाग आणि चौदा आठ दोन हजार चोवीस ठीक आहे जाहिरात आहे. गट क पदाचे टोटल तुम्हाला सांगितले, पद किती सांगितलं तेवढं कळालं. आता बघा M C G M dot G O dot in या वेबसाईटला जायचंय, तुम्ही सुद्धा हे संपूर्ण बघू शकता. वीस आठ ते वीस आठ म्हणजे वीस ऑगस्ट पहिला फॉर्म भरायला सुरुवात होते ते नऊ सप्टेंबर शेवटचा फॉर्म भरू शकतो आणि शेवटची जाहिरात आहे. आता इथून पुढे तुम्हाला कुठली जाहिरात मिळणार नाही, कारण आता विधानसभेचे वार आहे, बाकी सगळं राजकारणात चालू आहे. ही जाहिरात आली एकदम शांततेच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये घाम घाला आणि पटकन दिशी या भरतीमध्ये लागण्याचा प्रयत्न करा, कारण आता तुमचं कुठल्याच एक्झामला झालं नसेल तर पूर्णपणे अतिशय पूर्णपणे झोकून द्या या भरतीला. इंग्रजीची तुमची काळजी सोडून द्या, गणित बुद्धिमत्ता सुद्धा आपली टेस्ट आहे ती व्यवस्थित सोडा, कशा प्रकारे करायचं ते पण सांगतो. चला, टाईप टेस्ट घेतली जाईल का, सिलेक्शन झालं आहे. संदीप याची टायपिंग टेस्ट पुन्हा होणार नाही, काळजी करू नका. फक्त सरळ शिवाय एकच एक्झाम, याला तुम्हाला टायपिंग द्यायची आवश्यकता अजिबात नाही, कळतंय का? हा, या कालावधीत म्हणजे नऊ सप्टेंबर पर्यंत तुम्हाला या संकेतस्थळावर फॉर्म भरता येणार आहे. संकेतस्थळावर जाहिराती अनुसरून सदर पदासाठी विविध अर्हता अटीची पूर्तता करणाऱ्या पात्र आणि इच्छुक उमेदवारांनी वर नमूद केलेल्या संकेतस्थळावर भेट देऊन जाहिरातीत जोडले. याला काय रे, ग्रॅज्युएशनवर तुम्ही फॉर्म भरू शकता. ठीक आहे, तुम्हाला जर त्या ठिकाणी काही प्रॉब्लेम असेल, ठीक आहे, कॉन्टॅक्ट करायचा असेल तर त्यांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलाय बघा, इथं भ्रमणध्वनी क्रमांक दिलेला आहे nine five one three two five five three, बघा इथं लिहितो मी nine five one three two five three two double three हा जो नंबर आहे. तुमचे काही प्रश्न असतील बृहन्मुंबई महानगरपालिका या जाहिराती संदर्भामध्ये तर या नंबरला तुम्ही कॉल करून जी काही माहिती आहे ती घेऊ शकता. पण कधी सकाळी दहा वाजल्यापासून ते रात सायंकाळी पाच वाजेपर्यंत आणि दुपारी दीड ते अडीच वेळात तुमचा फोन उचलला जाणार नाही, तो त्याच्या जेवणाची वेळ आहे. आणि सोमवार ते शनिवारी उपलब्ध असेल, फक्त सोमवार ते शनिवारी, कळतंय? संडेला फोन लावायचा नाही. संपूर्ण जाहिरात तुमची अशा प्रकारे आहे. आता इथं येऊया, जाहिरात जी अधिकृत जाहिरात आहे त्या अधिकृत जाहिरातीवर येऊया. आणि ती येण्यापूर्वी बघा एक सेकंद, ती येण्यापूर्वी आपली जी एक सेकंद तुमची B M C ची एकशे एकोणपन्नास बॅच आजच त्या ठिकाणी जॉईन करून घ्या पटकन. श्री अकॅडमी आपला ऍप डाउनलोड करा. आणि जे कोणी तुमचे असतील ज्यांना शिक्षक भरतीमध्ये टीईटी पास नसतील, पेपर एक पास नसतील, पेपर दोन पास नसतील, तर ताईनो दादानो आधी पेपर बघा. पेपर पूर्ण दीडशे क्वेश्चनचा आहे, त्या प्रत्येक प्रश्नाचं विश्लेषण दिलेलं आहे. टोटल बारा तुमचे प्रश्न प्रश्नपत्रिका आहे, त्याचं प्रत्येक प्रश्नपत्रिके विश्लेषण आहे. आणि त्याच्या संदर्भात जे काय त्या ठिकाणी हार्ड किंवा डिफिकल्ट क्वेश्चन असतील त्याचं तुम्हाला व्हिडिओ स्वरूपामध्ये विश्लेषण सुद्धा पाहायला मिळेल. पन्नास टक्के सूट दिलेली, फक्त दोनशे नव्याण्णव शिक्षक भरती करणाऱ्यासाठी फीस ठेवलेला आहे. ठीक आहे, ओके. बदली तुम्हाला नंतर B M C to B M C करता येते. ताईंनो दादानो B M C to B M C बदली करू शकता. ही तुमची संपूर्ण जाहिरात बघा, थोडीशी झूम करतो हिला मी. ही तुमची आलेली जाहिरात टोटल तुमच्या कास्ट वाईज आलेल्या जागा अशा प्रकारे आहे. शेवट दिसतंय का? हा, सही आहे. तिथे प्रमुख कर्मचारी अधिकारी सामान्य प्रशासन विभाग दिसतंय. चार टक्के बघा, एक टक्के जागा तुमच्या आता अनाथसाठी आहेत त्यातल्या, आणि चार टक्के जागा दिव्यांगासाठी आहेत. तर अनाथाच्या ज्या एकशे शहाऐंशी जागा त्यांनी दिल्या तर सरासरी त्या जागा रिकाम्याच राहतात, कारण तेवढे अनाथ भेटत नाहीत त्यांना, अंशकालीन सुद्धा भेटत नाहीत एकशे शहाऐंशी. ठीक आहे, हा अंशकालीन एकशे शहाऐंशी मिळत नाहीत त्यांना. अंशकालीन सध्या कोणीच खाली राहिलं नाही, प्रत्येक जण कुठं ना कुठं जॉबला लागलेला आहे. ह्या जागा तुमच्याच असतात. या प्रत्येक कास्ट वाईज जागा पुन्हा बघा, तुम्हाला एक थोडंसं विश्लेषण सांगतो मी या जागांचं जे आहे ना. आता ज्या तुमच्या जागा आहेत कास्ट वाईज त्याच्यामध्ये थोडंसं एक प्रॉब्लेम आहे, ह्या जागा ऍड होतात बघा. इथं तुम्हाला दिसतं का अंशकालीन पदवीधर दिसतं का? ह्या टोटल जागा एकशे शहाऐंशी जागा आहेत. आता एवढे उमेदवार आहेत ना तर त्यांना मिळतच नाहीत. साधारणतः यातले एकशे शहाऐंशी पैकी खूप खूप जर झालं खूप एक वीस एक मुलं मिळून जातील त्यांना अंशकालीनवाल्याची बघा. त्याच्यानंतर यांच्या दहा जागा आहेत आजावाल्यांच्या अंशकालीन. इथं हे चौदा नाही भेटले तर हे चौदा चौदा जागा तुमच्या आजामध्ये जनरलमध्ये सर्वसाधारणमध्ये जातात. या पंधरा जागा अजा म्हणजे एस टी नाही भेटली कॅटेगरी या अठ्ठेचाळीस मध्ये ऍड होतात. या पाच जागा जनरल मध्ये तुमच्या कास्टनुसार जनरल मध्ये संपूर्ण कास्ट. आता विजयवाल्यांच्या जागा आहेत, एन टी जागा आहेत, ते एन टीच्या सर्वसाधारणमध्ये ऍड होतात. आता इथं बघा पंचेचाळीस जागा तुमच्या ओबीसी वाल्यांच्या आहेत, त्या ओबीसीच्या जनरल मध्ये ऍड होऊन जातात. ह्या ह्या जागा सुद्धा तुम्हाला ऍड होतात, लक्षात ठेवा. कळतंय का? हा. आणि खुल्याच्या एकावन्न जागा आहेत त्या सुद्धा आहेत. सर औरंगाबाद सेंटरचे टायपिंग सर्टिफिकेट आहे, जमते का सांगा ना? कोणते बी चालतं ना रे, औरंगाबाद सेंटर असू द्या, कुठलं असू द्या, कुठलंही चालतं. सारिका टायपिंग काय म्हणतोय, आवाज आहे विदाऊट भटला चालतं. सध्या टायपिंग लागते त्याला, त्याची संपूर्ण अधिकृत जाहिरात उद्यापर्यंत येणार आहे. फॉर्म भरायचं संपूर्ण आणि सुरुवात झाली उद्यापासून फॉर्म भरायला तुम्हाला सुरुवात होणार आहे. आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओला लाईक करा, शेअर करा प्रत्येक महिलांपर्यंत, ताईंपर्यंत, दादापर्यंत. जे मुलं कुठल्याच भरतीमध्ये अजून लागले नाहीयेत, तयारी करतायत, ठीक आहे, कंबाईन एमपीएससी तयारी करतायत, तरी पण ही जाहिरात आहे भरा, कारण शेवटची जाहिरात आहे, पुन्हा तुम्हाला एक्झाम द्यायला चान्स मिळेल न मिळेल सांगता येत नाही. आणि आपली बॅच आहे जॉईन करा, श्री अकॅडमी नावाचं ऍप आहे, डिस्क्रिप्शन मध्ये जा, लिंक करा, तिथं रजिस्ट्रेशन करा आणि टेस्ट सिरीज मध्ये जा, टेस्ट सिरीज मध्ये दिलेला आहे. ओके, चला थांबतोय मी, भेटूया आपण. बघा एक तुम्हाला इंग्रजी क्वेश्चन दाखवतो बघा, या प्रकारचे संपूर्ण क्वेश्चन.